भारतातील सर्वात श्रीमंत पाच मंदिरं कोणती? तर नंबर एक आहे पद्मनाभ स्वामी मंदिर, तिरुवनंतपुरम. हे मंदिर जगातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक मानले जाते. याच्या गुप्त तळघरात प्रचंड प्रमाणात सोने, हिरे आणि इतर मौल्यवान वस्तू असल्याचा अंदाज आहे. नंबर दोन, तिरुपती बालाजी मंदिर, तिरुमाला. हे मंदिर भारतातील सर्वात प्रसिद्ध आणि सर्वाधिक भेट दिलेल्या मंदिरांपैकी एक आहे. भाविक मोठ्या प्रमाणात देणगी देतात, ज्यामुळे हे मंदिर खूप श्रीमंत आहे. नंबर तीन, शिर्डी साईबाबा मंदिर. महाराष्ट्रातील हे मंदिर देशभरातील भाविकांसाठी श्रद्धास्थान आहे. येथे मोठ्या प्रमाणात देणग्या येतात आणि मंदिराची व्यवस्थापन समिती अनेक सामाजिक कार्य करते. नंबर चार, वैष्णोदेवी मंदिर, जम्मू आणि काश्मीर. हे मंदिर भारतातील महत्त्वाच्या तीर्थस्थानांपैकी एक आहे. येथे वर्षभर मोठ्या संख्येने भाविक भेट देतात आणि देणगी अर्पण करतात. नंबर पाच, सिद्धिविनायक मंदिर, मुंबई. मुंबईतील हे गणपती मंदिर अत्यंत प्रसिद्ध आणि श्रीमंत आहे.